नमस्कार मित्रांनो, पाहू शकता पंचगंगा तूर, जिचे खूप सारे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. आता पूर्णपणे सोंगायला आलेली आहे. म्हणजे जवळपास पाहू शकता जी आपली चारू तूर आहे, जी आपली 100 गोल्ड तूर आहे, तिला अजून काही फुलं आहेत, काही शेंगा वाळत आलेल्या आहेत आणि काही वाद्यासुद्धा आहेत. तर ही वेगळी व्हेरायटी आहे जी की पंचगंगा, मी तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर पाहू शकता कॅमेरावरती करतो आणि तुम्हाला पूर्ण दाखवून देतो पंचगंगा तुरीचा जे आपला प्लॉट आहे तो कशी तूर आलेली आहे पाहू शकता. खूपच खास म्हणजे शेंगात शेंगा पूर्ण दिसत आहे आणि आता जवळपास ही तूर जवळपास पूर्ण वाळलेली सुद्धा आहे. आपल्या बाकी तुरीपेक्षा एका महिन्याने लवकर ही तूर आपल्याला कापणीसाठी येते. पाहू शकता मंथात आपल्याला चालायला सुद्धा जागा नाही. शेंगा कशा लागलेल्या आहेत ते तुम्हाला पूर्ण मी दाखवतच आहे. तर तुम्हाला ही तूर कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. या तुरीला कितीचा उतार येणार हे सुद्धा कळवा. तर खूप साऱ्या शेतकरी मित्रांचं असं म्हणणं होतं की या तुरीला भाव काय राहतो कसं वगैरे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जी तूर आहे तर ही प्लॉटिंगची तूर आहे, म्हणजे पंचगंगा कंपनीची तूर आहे. तर हिला पाहू शकता तुम्ही एका शेंगामध्ये कमीत कमी 6 ते 7 सोले असतात. हिचा कलर जो आहे तो आपल्या बाकी तुरीसारखाच आहे.
आणि विशेष म्हणजे या तुरीला बाजारभावापेक्षा ते 1000 रुपये क्विंटल, म्हणजे एका क्विंटल मागे 1000 रुपये दराने शिल्लक पैसे देतात. याच्या पुढे आपण पंचगंगा कंपनीचा कांदासुद्धा पाहू.